नमस्कार मित्रांनो, बरेच पेशंट माझ्याकडे येतात. एका पेशंटने मला असा प्रश्न विचारला की सर, माझी जे मिसेस आहे ती खूप फॅटी आहे, खूप जाड आहे आणि त्याच्यामुळं तिच्याबरोबर मला सेक्स करायला एन्जॉयमेंट भेटत नाही. तर याला सायंटिफिक रिझन काय असतं, याला काय कारण असतं आणि त्यासाठी आपण काय करू शकतो, त्याचविषयी आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने ह्या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा नेहमी तुम्हाला काउन्सिलिंग करायचा प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, तसे तर बरेच मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो, पण खरोखर जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जाता जाता आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, की असे बरेच माझ्याकडे पेशंट येतात ज्यांचे म्हणजे जे पार्टनर असतात ते थोडेसे ऑबेज असतात किंवा थोडं फॅटी असतात किंवा थोडं जाड असतात आणि त्यांच्यामुळे त्यांना एन्जॉयमेंट मिळत नाही. आणि हे स्वाभाविक पण आहे केव्हा केव्हा, कारण की अशा वेळेला आम्ही त्यांना ॲडवाईस काही पोझिशनबद्दल किंवा काही ट्रिक्स त्यांना ॲडवाईस करतो. त्या ट्रिक्स जर त्यांनी जर बरोबर यूज केल्या तर मला वाटतं even they can enjoy with the fatty lady also, किंवा फॅटी त्यांची वाईफ असतील त्यांच्याबरोबर ते चांगले एन्जॉय करू शकतात. होतं काय मित्रांनो की नेमकं की जर आपली पत्नी जी कोणी असेल, जे ज्यांनी प्रश्न विचारला त्यांचे एक दोन डिलिव्हरी झाले असतील तर योनी मागं थोडा सैल होतो आणि थोडासा लूज पण होतो. आणि जर फॅटी असेल तर त्याच्यामधून थोडं सिक्रेशन पण जास्त येतात, व्हाईट डिस्चार्ज होण्याचे चान्सेस पण जास्त असतात आणि त्याच्यामुळं कुठेतरी सेक्स करताना त्यांना पुरुषांना किळसपणा पण येऊ शकतो. तर अशा लेडीजनी मी असं सांगेल की थोडी थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा तुम्ही लघवीला जाता तेव्हा तेव्हा आपला प्रायव्हेट पार्ट वॉश करायला पाहिजे. त्याच्यानंतर प्रत्येक जे फॅटी लेडीज असतात त्यांनी किगल एक्झरसाइजला खूप महत्त्व द्यायला पाहिजे. आणि किगल एक्झरसाइज मी तुम्हाला सिम्पली सांगितलेलं आहे की गुदद्वाराचे मसल आत ओढायचे आहेत, सोडायचे आहेत, आत ओढायचे आहेत, सोडायचे आहेत. इतके सिम्पल केगल एक्झरसाइज जर कोणत्याही फॅटी लेडीजना केले तर त्यांचा योनी मार्ग टाईट होण्यासाठी या किगल एक्झरसाइजची ते मदत घेऊ शकतात. तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला तुमचा पार्टनर जर फ्रंट पोझिशनमध्ये किंवा मिशनरी पोझिशनमध्ये जे एन्जॉय करत नसेल आणि तो अवॉइड करत असेल तर तुम्ही डॉगी पोझिशनमध्ये जर केलं तर तुम्हाला पण डीप पेनिट्रेशन मिळू शकतं आणि त्याच्यामध्ये एन्जॉयमेंट पण चांगलं मिळतं. आणि डीप पेनिट्रेशन मिळा मिळाल्यामुळं तर त्यांचं जे क्लायट्रिस ग्रंथीचं जे स्ट्रोकिंग असतं किंवा स्टिम्युलेशन असतं ते पण डॉगी पोझिशनमध्ये चांगलं मिळतं. म्हणजे फक्त एक म्हणजे मिशनरीची पोझिशनच्या ऐवजी जर तुम्ही डॉगी पोझिशन जर निवडली तरी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. त्याच्यानंतर जर मिशनरी पोझिशनमध्ये जर तुम्ही करत असाल तर पहिले त्यांना सांगा की तुमच्या पूर्ण मांड्या फैलून टाका, मग तुम्ही इन्सर्ट करा. इन्सर्ट केल्यानंतर त्यांना सांगा की आता मांड्या जवळ घ्या. याच्यामुळं पण घर्षण चांगलं मिळतं आणि पुरुषाला पण चांगलं मजा येते. आणि त्यांना घर्षण मिळाल्यामुळं किंवा क्लायट्रिस ग्रंथीचं घर्षण झाल्यामुळं त्यांच्या पण बार्थोलिन ग्लँड स्टिम्युलेट होतात आणि त्यांना पण ऑर्गॅझम चांगले येतं. तर पुढच्या वेळेस तुम्हाला ते केव्हाच नाही म्हणणार नाही. कारण की तुम्हाला अवॉइड काय करतायत की ते तुमचं प्रॉपर घर्षण होत नाही आहे तिच्या ग्लँड सिक्रेशन बरोबर होत नाही आहे, तिची पिट्यू आपलं क्लिटोरिस जे ग्रंथी असते ती प्रॉपर तुम्ही स्टिम्युलेट करत नाही आहे आणि त्याच्यामुळं तिचा त्या ॲक्टिव्हिटीमधून थोडासा रस कमी झालेला आहे, इंटरेस्ट कमी झालेला आहे. तर हे जे इंटरेस्ट तुम्हाला मेंटेन ठेवायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी आहेत, मी ज्या सांगितल्या तीन चार गोष्टी त्या नक्की आठवण ठेवावं लागेल आणि त्या डोळ्यासमोर ठेवूनच तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी एन्जॉय करावं लागेल. आणि लास्ट की मी तुम्हाला तुमच्या पार्टनरला एक ॲडवाईस करेल की त्यांनी वेटवर लक्ष ठेवायचं. वेट कमी करण्यासाठी मी तुम्हाला नेहमी सिम्पल अँड सिम्पल फॉर्म्युला सांगत असतो की लो कार्बोहायड्रेट डाईट घ्यायचं आणि हाय प्रोटीन डाईट घ्यायचं आणि सकाळी सकाळी पंधरा ते वीस मिनटं घरातल्या घरात एक्सरसाइज करणं अत्यंत गरजेचं असतं. या सर्व गोष्टीबरोबर तुम्ही जर जुळून आल्या तरी तर तुमचे मिसेस जर फॅटी असेल किंवा ओबेज असेल तरी तुम्ही सेक्च्युअल लाईफ चांगलं एन्जॉय करू शकता, हे इथं लक्षात ठेवा. पण एक जाता जाता तुम्हाला टिप देतो की जर तुमची पार्टनर जर फॅटी असेल तर नक्कीच तिच्या वजनाकडं आणि तिच्या डाईटकडं आणि तिच्या आहाराकडं लक्ष ठेवणं आणि किगल एक्सरसाइजकडं लक्ष ठेवणं हे तुमचं पण कर्तव्य असतं. Thank you मित्रांनो.